मित्रांनो, वाटतंय ना मराठमोळी साज कोल्हापूरमध्ये आहे मित्रांनो. आता आम्ही माझ्यासोबत रोहित आहे, बघू शकता पुण्यावरून आलाय. मस्त अगदी आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता चाललेलो आहोत नाश्ता करून थेट कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी. जेजुरी सोलापूर आम्ही ज्यावेळेला गेलो त्यावेळेला देखील हीच बस होती. खूप मस्त अशी बस आहे, त्यामुळे प्रवासात तर जास्तच मजा येणार आहे. वाजलेले आहेत दुपारचे 1:30. आम्ही जवळजवळ 10:30 10:45 वाजता माझ्या मते लाईनमध्ये उभे होतो. 1:30 वाजले तेव्हा कुठे आता आम्ही जवळपास आलेलो आहोत.
बासुंदी मॅन ऑफ the match घेतला नाही. जेवण पण खूप छान आहे, दर्शन पण झालं आणि आता जोरात भूक लागली.
सूप छान आहे.
बघताना तुम्ही आपण केवढ्याशा जागेतनं चाललेलो आहोत, पूर्ण काळोख झाला आहे लिटरली. बट बघू 20 एक मिनिटामध्ये आपलं दर्शन होईल असं वाटतंय आज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत पुन्हा एकदा balaji tours & Travels सोबत कोल्हापूर देवदर्शन यात्रा करायला. मित्रांनो, ह्याच्या आधी आपण सोलापूरची यात्रा केली. खूप सुंदर असा मित्रांनो अनुभव होता खरोखर. balaji tours & Travels सोबत मी त्यावेळेला पहिल्यांदा गेलो होतो, त्यामुळे म्हटलं नाही दुसऱ्यांदा कोल्हापूर यात्रा आहे ती देखील आपण नक्की अटेंड करूया. सो मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत कोल्हापूर देवदर्शन यात्रा करण्यासाठी आणि एकंदरीत संपूर्ण प्रवास आणि आपण कोणकोणती देवदर्शनं करणार आहोत नाही सर्व काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, सर्व काही गोष्टी तुम्हाला इंट्रोला सांगणार नाही आहे आता, त्यामुळे व्हिडिओमध्ये बनून राहा. चला एकंदरीत आपल्या आजच्या प्रवासाला आहे ना सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण सरळ आलेलो आहोत जोगेश्वरी साईडला. बघू शकता आता आपण सरळ चाललेलो आहोत रामवाडीच्या दिशेने, ज्या ठिकाणी आपली बस लागणार आहे. आता वाजलेल्या आहेत बरोबर 8:20, 8:30पर्यंत आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. त्यामुळे जास्त काय मी दाखवत बसत नाही आहे. आपण सर्वप्रथम आहे ना रामवाडी बस स्टॉप आहे ना तिकडे जाऊया. आणि हे बघा, तर सगळ्या जॉबवरून सुटलेले मित्रांनो ही माणसं आहेत, त्यामुळे ट्रॅफिक देखील बरंच असतं संध्याकाळचं मुंबईला. सो म्हटलं आपण जरा लवकर लवकरच निघूया. तर मित्रांनो, आता आपण आहोत बरोबर रामवाडी या ठिकाणी. बघू शकता समोरच आहे रामवाडी बस स्टॉप. ह्या ठिकाणाहून मित्रांनो आपल्याला पिकअप करणार होते. गाडी बघू शकता समोरच आहे येलो कलरची, ती बघा ती आपली असणार आहे आजची गाडी. 2x2 AC fully comfort अशी मित्रांनो ही बस आहे. जेजुरी सोलापूर आम्ही ज्यावेळेला गेलो त्यावेळेला देखील हीच बस होती. खूप मस्त अशी बस आहे, त्यामुळे प्रवासात तर जास्तच मजा येणार आहे. सो चला, आज मी इथून एकटाच आहे. मागच्या वेळेला निखिल होता, तो निखिल बसणार आहे विक्रोळीवरून. सो आपण आता इथून एकटेच आहोत. सो बऱ्याचशा गोष्टी आपल्याला एकट्यालाच करायच्या आहेत, म्हणजे शूटिंगच्या वगैरे. आणि आता जवळजवळ आपल्यासोबत जे असणार आहेत ना सर्व प्रवासी ते आता आलेले आहेत, म्हणजे रामवाडीतून बसणारे सर्व प्रवासी आलेले आहेत. आता एक एक करत आपण सर्व जे प्रवासी आहेत ना त्यांना पुढे पुढे पिकअप करणार आहोत. आणि आता इथे बघू शकता तुम्ही नारळ देखील फोडला जात आहे. कुठल्याही प्रवासाची सुरुवात मित्रांनो आपल्याला देवाच्या नामस्मरणानेच करावी लागते. सो त्याचप्रमाणे सर्व जे मित्रांनो रूल्स आहेत ना त्या ठिकाणी फॉलो केले जात आहेत. सो चला नारळ फोडूया आणि आपल्या आजच्या कोल्हापूर देवदर्शन यात्रेला सुरुवात करूया.
मित्र, आपण प्रवास करत आहोत balaji tours & Travels सोबत. तुम्हाला मी मगाशीच म्हटलं सेवेत तडजोड नाही. बघू शकता नाश्ता तर आपण मगाशी केला आल्या आल्या. त्यानंतर आता आपल्याला टॉयलेटरी किट मिळालेलं आहे, ज्यामध्ये आहे कॉलगेट आहे, साबण आहे, शॅम्पू आहे आणि ID आहे मित्रांनो बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं, जे घालूनच आपल्याला संपूर्ण ही जी देवदर्शन यात्रा आहे ना ती करायची आहे. हे ID कशासाठी, जेणेकरून आपण कुठे हरवू नये, एक आपली ओळख असते मित्र, त्यासाठी ही ID आपल्याला घालावं लागतं. बघू शकता ID देखील खूप सुंदर आहे मित्रांनो, क्वालिटी देखील खूप सुंदर आहे. मी घातल्यानंतर तुम्हाला उद्या सांगेनच. आणि अजून एक गोष्ट ॲड झाली ती म्हणजे बघू शकता हे ब्रश मित्रांनो, ब्रशची क्वालिटी बघा यार, सिरियसली म्हणजे जी काही गोष्ट बालाजी टूर्स आपल्याला देते आहे ना मित्रांनो ती खूप सुंदरच आहे. त्याचप्रमाणे आता ब्रश देखील दिलेला आहे, खूप सुंदर अशा प्रकारचा मित्रांनो ब्रश आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये दादा बोलत आहे की इथे ब्रँडिंग देखील दादाचं येणार आहे, म्हणजेच balaji tours and travels. So खूप सुंदर अशा गोष्टी या प्रवासादरम्यान मित्रांनो आम्हाला मिळत आहेत. So thanks to Balaji tours and travels. मित्रो, आता आपण आलेलो आहोत बरोबर खालापूरला, उडपी हॉटेलच्या या ठिकाणी. जेजुरी सोलापूरला ज्यावेळेला आलो होतो ना मित्रांनो त्यावेळेला आपण इथेच थांबलो होतो. बघू शकता खूप सुंदर असा मित्रांनो हा पेट्रोल पंप आहे, खूप मोठा आहे. बऱ्याचशा ट्रॅव्हल्स या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी थांबत असतात. हॉटेल बघू शकता उडपी, खूप सुंदर असं हॉटेल आहे मित्रांनो. तुम्ही इथे येऊन थोडा वेळ ब्रेक घेऊ शकता, चहा नाश्ता करू शकता आणि तुमचा पुढचा प्रवास आहे ना तो करू शकता. सो आपली बस तिकडे पुढे थांबलेली आहे, बघू शकता. इकडे निखिल देखील आहे. थोडाफार वेळ आम्ही या ठिकाणी घालवलेला आहे आणि आता आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत पुण्याच्या दिशेने. जास्त का मित्रांनो रात्रीचे शूट करत नाही आहे कारण व्लॉग खूप मोठा होईल. रोहित आला की त्याला भेटू आणि डायरेक्टली मग सकाळीच मी तुम्हाला भेटेन. हा आत्ताचा कदाचित माझ्या मते लास्ट असू शकतो हा आपला क्लिप, त्यामुळे आता रात्र असेल, आपण डायरेक्टली थेट आता उद्या भेटूया. तर मित्रांनो आता आपण बदल आहोत बरोबर कोल्हापूरमध्ये आणि आजचा आपला स्टे असणार आहे, कुठे असणार आहे ते तुम्हाला दाखवतो एकदा. खूप सुंदर असं हॉटेल आहे, सो एकदा दाखवतो चला. तर मित्र हो, आजचा आपला स्टे असणार आहे ह्या हॉटेलला, हॉटेल झोरबा रेस्टॉरंट आहे, बघू शकता. खूप सुंदर असं मित्रांनो हॉटेल आहे. balaji tours & Travels आहे ना मित्रांनो, प्रत्येक वेळेला राहण्याच्या बाबतीत खाण्याच्या बाबतीत आहे ना खूप सुंदर असं काम करतं. सो आजच्या ट्रिपमध्ये देखील तुम्ही बघू शकता राहण्याची सोय खूप उत्तम आहे. सो आतमध्ये जाऊया आणि बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्याशी बोलतो, म्हणजे रूम्स वगैरे सर्व गोष्टी आता आपण एक एक करताय ना बोलूया.
सर्वांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपण कोल्हापूरमध्ये आलोय, चोरबा हॉटेल आहे, बरोबर? आवाज येतोय सगळ्यांना?
इथून बरोबर 1 किलोमीटरवर महालक्ष्मीचं मंदिर आहे, बरोबर. आता सगळ्यांना प्रत्येक फॅमिलीला सेपरेट रूम आहे. 1 मे पासून आपण चालू केलंय. आपल्याला आता सगळ्यांना किट मिळाले, सगळ्यांना I cards मुंबईला जाईपर्यंत कंपल्सरी गळ्यात घालायचे, सेफ्टीसाठी दिलेले आहेत ते. कोणाचा काही प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो किंवा काय होऊ शकतो त्याच्यासाठी दिले.
आणि आता आपल्याला रोहित देखील जॉईन झालेला आहे, बघू शकता. रात्री आला 3:30 वाजता अचानक, नेहमीसारखाच.
तुम्ही तिघं आहे ना?
वा,
ते आहे. ते
काय वाटतं रोहित, हॉटेल कसं आहे?
खूप छान हॉटेल आहे.
नावं घे आणि देऊन टाक.
आता लवकर फ्रेश व्हायचं आहे आणि परत जाऊ दर्शनाला.
हे सगळ्यांनी आपापले डॉक्युमेंट आपापल्या हातात घ्या रे.
काहीतरी नाश्ता करू.
मित्रो, रूमची चावी आता आपल्याला मिळालेली आहे, बघू शकता. 306 नंबरचं रूम आहे. लिफ्टने जायचं आहे आपल्याला.
ए भाई विषय लिफ्ट डायरेक्ट.
बघू शकता मित्रांनो, 2 बेड आहेत. TV देखील यावेळेला ॲड झालेली आहे आणि तिकडचा व्ह्यू देखील खूप मस्त आहे, एक नंबर.
मी लगेच जाऊन येतो वॉशरूमला. 5 मिनिटात लगेच.
आणि इकडून आता आम्ही एंट्री केली, खूप सुंदर. आता जरा लाईट्स वगैरे लावूया, AC देखील आहे, जबरदस्त. म्हणजे ह्या वेळेला बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो अपडेट आहेत, खूप छान वाटलं. चला आता पटपट पटपट तयारी करूया, कारण काय ना जास्त वेळ घ्यायचा नाही आपल्याला. दादा बोलले की अर्धा ते 1 तासामध्ये आपल्याला पुन्हा एकदा खाली जमायचं नाश्त्यासाठी. सो पटापट आंघोळी करूया आणि मग डायरेक्टली मी तुम्हाला फ्रेश होऊनच भेटतो. तर मित्रो, आत्ताच आपली सर्व तयारी वगैरे झालेली आहे आणि आता आपण आलेलो आहोत वरती 5व्या फ्लोअरला नाश्ता करण्यासाठी. आता आपण आलेलो आहोत. नाश्ता देखील खूप सुंदर आहे, कांदा पोहे आहेत, उपमा आहे. सो नाश्ता करून आता आपण निघणार आहोत सर्वप्रथम कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. सो आज ऊन देखील एवढं नाही आहे, आभाळ आहे पूर्णपणे, त्यामुळे बघू. दादा म्हटलं की या दर्शनाला देखील गर्दी नसावी कदाचित. सो बघूया. आता सर्वप्रथम आपण नाश्ता करूया आणि तुम्हाला देखील एकदा दाखवतो नाश्ता कशा प्रकारे आहे तो. सो चला तुम्ही देखील या नाश्ता करायला. मित्रांनो, वाटतंय ना मराठमोळी साज कोल्हापूरमध्ये आहे मित्रांनो. आता आम्ही, माझ्यासोबत रोहित आहे, बघू शकता, पुण्यावरून आलाय. मस्त अगदी आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता चाललेलो आहोत नाश्ता करून थेट कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी. खूप सुंदर वाटतं मित्रांनो, तुम्ही बघत असाल ना आता ज्या वेळेला फेटा वगैरे बांधतो ना, एक म्हणजे असा अभिमान वाटतो आपल्याला, आपण मराठी असल्याचा एक असा आपल्याला गर्व असलाच पाहिजे. खरोखर खूप सुंदर वाटतंय आज. सो चला दर्शन घेऊया आणि जास्त काही मी इथे बोलत नाही, कारण अजून आपल्याला व्लॉग बराच चालवायचा आहे पुढे. तिकडे देखील आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत. तसंच आज आपण दख्खनचा jyotiba देखील बघणार आहोत, तिकडे देखील आपण व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये बनून राहा, नक्कीच खूप काही गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्र हो, आता आपण दर्शनासाठी निघालेलो आहोतच, पण त्याआधी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना, सेवेत तडजोड नसणाऱ्या balaji tours & Travels सोबत आज आपण प्रवास करणार आहोत. त्यामुळे बघू शकता बॅग देखील आता इकडे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत आणि बॅगची क्वालिटी बघाल ना, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे बॅगची. सो आता आपली बॅग रोहित घेतोय पुढे, ते बॅग मी तुम्हाला नंतर दाखवतो. खूप सुंदर अशी क्वालिटी असते बॅगची. हे बघा निखिल, बॅगची क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर.
मस्त.
म्हणजे आता मागच्या वेळीच्या घरच्या दोन, आता दोन, चार, आई येणार आहे तेव्हा म्हणजे सहा बॅगा होणार आहेत घरी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या.
आपली की वा. सो मित्र, आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिराच्या आता आपण बाहेर आहोत. समोरच बघू शकता मित्रांनो, मंदिराचा प्रवेशद्वार आहे. हे बघा. स्वतः आतमध्ये शूटिंग करायला परमिशन आहे नाही आपण बघू नंतर पुढे पुढे, पण जेवढं काय होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो मित्र हो, आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर त्या मंदिराच्या इथे. बघू शकता समोरच आहे मंदिराचा कळस आणि ह्या ठिकाणी आपण चप्पल वगैरे काढलेले आहेत. आज तशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही समोरच. सो आता लाईन लावूया आपण, बघूया लवकरात लवकर आपलं देखील दर्शन होईल. कसं ना मित्रांनो, गर्दी असली तरी अजिबात चिडचिड करू नका, कारण बरेचसे भक्तजन लांबून लांबून दर्शनासाठी येत असतात. सो थोडा वेळ काढून या तुम्ही. चला आता आपण देखील ह्या लाईनमध्ये उभं राहूया. मित्रांनो, आता आपण लाईनमध्ये उभे आहोतच. तुम्ही आता बघू शकता समोर जवळजवळ आता आपण आलेलो आहोत आतमध्ये मंदिराच्या इथे. खूप प्रचंड लाईन होती आज. जवळजवळ आता वाजलेले आहेत दुपारचे 1:30. आम्ही जवळजवळ 10:30 10:45 वाजता माझ्या मते लाईनमध्ये उभे होतो. 1:30 वाजले तेव्हा कुठे आता आम्ही जवळपास आलेलो आहोत. आज आहे शनिवार, खूप प्रचंड गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता. इकडे समोर आहे पूर्व दरवाजा, ज्या ठिकाणून आम्ही आतमध्ये आलो. सो आता बघूया, अजून अर्धा पाऊण तास जाईल माझ्यामध्ये दर्शन घ्यायला. ठीक आहे, काही हरकत नाही आहे, एवढ्या लांबून आलो आहे तर दर्शन तर नक्की घेऊया. तर मित्रांनो, आताच आमचं दर्शन झालं. प्रचंड गर्दी होती आज शनिवार असल्या कारणाने. आम्हाला वाटलं होतं की एवढी गर्दी नसेल, पण गर्दी खूप जास्त होती. तर ठीक आहे, 3.5 ते 4 तास लागले संपूर्ण दर्शनासाठी, पण दर्शन खूप सुंदर झालं मित्रांनो. सो आता आपण चाललो आहोत पुन्हा एकदा ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो ना त्या ठिकाणी, तिथे आपण जेवू आणि त्यानंतर मग आपण जाणार आहोत छत्रपती शाहू महाराजांच्या शाहू पॅलेसला भेट देण्यासाठी. सो जास्त वेळ घेत नाही कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे. सो चला डायरेक्टली जाऊया हॉटेलच्या इथे. मित्रो, आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा रूममध्ये. बघू शकता 4 तास लागले आपल्याला पूर्ण लाईनमध्ये दर्शन घेण्यासाठी. खूप मस्त असा अनुभव होता आपला. आता जरा भूक लागली, 5व्या फ्लोअरला जायचं, ज्या ठिकाणी आपण सकाळी नाश्ता केला त्या ठिकाणी आता जेवण आहे. जेवूया, थोडा अर्धा एक तास आराम करूया, त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बाहेर पडायचं आहे. सो आज कसं आहे क्लायमेट जर तुम्ही बघाल ना तर आज पूर्ण अगदी म्हणजे मळप आहे, त्यामुळे गरमी जास्त जाणवते. सो चला पटकन आता काय करूया, पहिले जेवूया, थोडं फ्रेश होतो आणि मग डायरेक्टली तुम्हाला नंतरच भेटतो. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण सकाळी नाश्ता केला ना त्याच ठिकाणी आता आपण जेवण करण्याकरता आलेलो आहोत. बघू शकता जेवणामध्ये बरेचसे असे पदार्थ आहेत. हे बघा, खूप सुंदर मित्रांनो, जेवण तर खूप सुंदर आहे. आपलं जेवणाचं ताट तिकडे टेबलावर ठेवलेलं आहे. तुम्हाला खास करून इथे दाखवायला आलो की कशा कशा पद्धतीने अरेंजमेंट केलेली आहे ती. सो आता आपण जाऊया आणि आपण देखील जेवूया. काय काय निखिल? बासुंदी.
बासुंदी आहे, सूप आहे, म्हणजे ते टोस्ट ब्रेडचं सूप असतं ना, ब्रेडचे पकोडे, त्याचं रोटी आहे.
हां हां,
आता बघूया पुढं काय काय ते.
ओके, ये आम्ही तिकडे जेवतोय आता. दुपारी आपण जेवलो, खूप सुंदर असं जेवण झालं. तुम्ही आता बघता ना, धावपळ चालू आहे सर्व अशी, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे. आता आपण चाललेलो आहोत छत्रपती शाहू महाराजांच्या शाहू पॅलेसला भेट देण्यासाठी. समोर बघू शकता निखिल देखील आहे, शर्टचं ब्रँडिंग आहे जर्नी विथ निखिल बघू शकता. आणि आमच्यासोबत सर्व आपले मित्रमंडळी देखील आहेत. अजून जास्त असं ब्लॉगमध्ये घेतलेलं नाही, नंतर नंतर घेऊ पुढे पुढे. आणि इकडे रोहित खापरे देखील आहे. सो चला मित्रांनो, पटपट पटपट ना आपण आधी सुरुवातीला बसमध्ये जाऊया. मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि समोरच आपली गाडी देखील लागलेली आहे. माणिक 2x2 AC comfortable bus आहे मित्रांनो. सो चला चला चला, भरपूरच घाई आहे. सो मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर छत्रपती शाहू महाराजांच्या shahu palace या ठिकाणी. बघू शकता उन्हाचे किरण डायरेक्टली आपल्या कॅमेऱ्यावर पडतात, त्यामुळे किती तुम्हाला दिसते आता मला एक्झॅक्ट कळत नाही आहे, पण खूप सुंदर असं मित्रांनो ही प्लेस आहे. आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाही आहे.
आपण श्री छत्रपती शाहू महाराज पॅलेस
सो जेवढा काय होईल तेवढा मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो.
येथे आतमध्ये
आज आपण आलेलो छत्रपती शाहू महाराजांचं shahu palace या ठिकाणी. कसं आहे ना, आतमध्ये काय आपल्याला मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सिनेमॅटिक पद्धतीने बघितल्या असालच. सो आता इथून आपण चाललेलो आहोत दख्खनचा jyotiba या ठिकाणी. तिथे देखील खूप जास्त गर्दी असते मित्रांनो, आणि आज आहे शनिवार, सो शक्यता आहे गर्दी मिळण्याची. बघूया लवकरात लवकर आपण देखील जाऊ. सो तिकडे देखील किती शूटिंगला परमिशन आहे काय काय आयडिया नाही आपल्याला. सो नक्की प्रयत्न करू, ज्या काय गोष्टी आहेत त्या मित्रांनो मी दाखवण्याचा नक्की तुमच्यापर्यंत प्रयत्न करतोय. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, नक्कीच तुम्ही काय ना काहीतरी अनुभव ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असाल. सो चला डायरेक्टली भेटूया jyotiba या ठिकाणी. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर jyotiba या ठिकाणी. बघू शकता पार्किंगला गाड्या बऱ्याच लागलेल्या आहेत आणि कसं आहे ना, पावसाचं क्लायमेट झालंय, हवा एकदम थंडगार सुटलेली आहे. काय निखिल, पाठीमागे बसून कसं वाटतंय?
मस्त वातावरण झालंय.
होय ना?
म्हणजे कोकणात जेव्हा पावसाची सुरुवात होते, म्हणजे वळवाचा पावसाला सुरुवात होते, तेव्हा असा थोडा थोडा कमी थोडा जास्त असा वारा येतो आणि गारवा जो पसरतो ना, तसं वाटतंय.
हा
एक नंबर सुंदर.
मित्रांनो पाठीमागे बघा काय क्लायमेट झालं आहे, जबरदस्त क्लायमेट झालेलं आहे, सुंदर असं. सो आता बघूया गर्दी आपल्याला किती मिळते. पटपट दर्शन झालं तर खूप छान होईल, कारण कसं आहे ना ऑलरेडी सकाळी आपल्याला कोल्हापूरला महालक्ष्मीची इथे खूप जास्त वेळ गेलेला आहे.
मित्रांनो, मंद झुळूक वाऱ्याच्या.
सो आता इथे किती वेळ जातो ते आपण बघू. आणि इकडे देखील आपले सर्व मित्रमंडळी आहेत. सो चला पटकन जाऊया आणि दर्शन घेऊया. सो आहे मित्रांनो प्रवेशद्वार दख्खनचा राजा jyotiba, बघू शकता. आता कसं आहे ना संध्याकाळ झाल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपण शूट करू शकत नाही, कारण क्लायमेट बघताय ना फुल्ली अगदी क्लायमेट असं काळोख झालेलं आहे. सो ठीक आहे, आता जाता जाता आहे ना आपण बघूया गर्दी तर किती असणार आहे ते आधी बघू.
मित्रांनो, दख्खनच्या राजाच्या
आपण मित्रांनो प्रवेशद्वारातून आतमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता इकडे प्रसादांची वगैरे दुकानं आहेत आणि बघू शकता भंडारा वगैरे सर्व आहे, पेढे आहेत.
मित्रांनो इथे म्हणजे आपण प्रवेश
बघा ज्या ठिकाणी म्हणजे जसं आपण सकाळी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेलो होतो ना तिकडे देखील दुकानं होती, पण त्यापेक्षाही जास्त दुकानं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघा अगदी खेळणे वगैरे सर्वच. आता जवळजवळ वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30, तरी देखील जर तुम्ही गर्दी बघाल ना तर बघा भयंकर गर्दी आहे. पार्किंगला जेवढी गर्दी होती ना त्याच्यावरूनच मला समजलं की गर्दी फुल असणार. वा जबरदस्त, खूप दिवसांची इच्छा मित्रांनो आज आपली पूर्ण झालेली आहे. आपण पोहोचलेलो आहोत बरोबर मंदिराच्या जस्ट बाहेर, बघू शकता तुम्ही.
हॅलो हॅलो
जबरदस्त जबरदस्त.
हॅलो.
हेच आहे मित्रांनो मंदिर. संपूर्ण हा जो परिसर आहे ना तो मित्रांनो पूर्णपणे असा गुलालमुक्त असा झालेला आहे. कसं आहे ना मागच्या वेळेलाच आम्ही येणार होतो, पण त्यावेळेला jyotibaची यात्रा होती, त्यावेळेला पूर्ण अगदी हा जो परिसर आहे ना तो संपूर्ण भरून गेलेला आणि पूर्ण अगदी परिसरात तुम्हाला गुलालच गुलाल पाहायला मिळाला असता. पण थोडी चुकामुक झाली, ठीक आहे, पण आज आपण या ठिकाणी आलो, खूप छान वाटलं, सुंदर असा अनुभव होता आजचा. सो मित्रांनो आपल्याला असं पाटून पाटून एंट्री करायला मिळते, हे बघा बघू शकता. लवकर दर्शन होऊन जाईल, बरं आहे, खूप सुंदर <laughs> एक वेगळा असा अनुभव आहे. काय रोहित, कसं दर्शन?
अनुभव आहे आणि खरंच खूप मस्त वाटते. तुम्ही बघता या ठिकाणी एवढं भक्तिमय वातावरण आहे, एवढं पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, खरंच एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
सो मित्रांनो बघताना तुम्ही आपण केवढ्याशा जागेतनं चाललेलो आहोत, पूर्ण काळोख झाला आहे लिटरली. बट बघू 20-1 मिनिटामध्ये आपलं दर्शन होईल असं वाटतंय आज. गर्दी तशी आहे बघताय ना, भयंकर गर्दी आहे. कदाचित माझ्या मते ही VIP line असावी असं वाटतंय मला, कारण लाईन तिकडून बाहेरून होती. आणि इकडे लग्न लागतंय, लग्न. वा कसं राहू सांग.
तर मित्रांनो, आत्ताच आपलं दर्शन झालेलं आहे. आपलं दर्शन VIP entrance झालं, त्यामुळे पटकन झालं. आणि तुम्हाला आता मी लाईन दाखवतो, ॲक्च्युअल लाईन केवढी आहे बघू शकता. ही बघा, ही आहे मित्रांनो ॲक्च्युअल लाईन. आता ही अशी लाईन जाऊन तिकडून मग अशी खाली उतरून तिकडून मग फिरून मग अशी आहे लाईन. आपण पटकन पाठीमागून जाऊन मग आपलं 10 ते 15 मिनिटामध्ये दर्शन झालेलं आहे. सो चला, बरं झालं. ह्या सर्व गोष्टी आहेत ना मित्रांनो, balaji tours & Travels तुम्ही आलात ना तर सर्व एकदम अरेंजमेंट होऊन जाते, काय काळजी करण्याची गरज नाही आहे तुम्हाला. सो मस्त वाटलं जरा. रोहित, काय वाटतं एकंदरीत आजच्या दिवसाबद्दल काय सांगशील? आज आपण कोल्हापूरची महालक्ष्मी, तसंच shahu palace, त्यानंतर मग आता दख्खनचा jyotiba.
shahu palace. खरंच दिवसाची सुरुवात खरंच अंबाबाईच्या दर्शनाने झाली. ती थोडा वेळ लागला दर्शनाला, पण दर्शन अगदी खूप छान प्रकारे झालं. त्याच्यानंतर बालाजी टूरकडून जी जेवणाची व्यवस्था केली होती त्याने तर मन तृप्त झालं एकदम. आणि आता संध्याकाळी shahu palace आणि ह्या दख्खनचा राजा jyotiba मंदिर, या मंदिरात पण दर्शन एकदम उत्तम झालं, लवकर दर्शन झालं. खरंच आज दिवस सत्कारणी लागला असं म्हणावं लागेल. आणि ज्याची आम्ही वाट बघत होतो कोल्हापूर दर्शनाची, तो कोल्हापूर दर्शनाचा हा पहिला दिवस खरंच एकदम मस्त गेलाय आणि हा आयुष्यभर मनात लक्षात राहील असा हा दिवस आहे. एवढं.
तर आपल्यासोबत आहे निखिल. निखिल, काय सांगशील आजच्या दिवसाबद्दल?
आजच्या माझ्या मनातल्या ज्या भावना होत्या त्या रोहितने सर्व सांगितल्या आहेत, पण दख्खनच्या राजाकडे बघूनच वाटतं याला राजा का म्हणतात ते, काय तो रुबाब, आ हा हा जबरदस्त. म्हणजे मन प्रसन्न होणं काय म्हणतात ना ते आजच्या दिवसात कळलं. रात्रभर प्रवास जागरण होतं, म्हणजे हार्डली 1 ते 2 तास झोपलेलो, पण सकाळी अंबाबाईचं दर्शन झालं आणि त्यानंतर आत्ता खंडोबाचं दर्शन. खूप सुंदर, खूप सुंदर, अविस्मरणीय अनुभव म्हणतात ना तो आजच्या दिवसाचा.
सो चला मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे निखिल, सो पटकन आता बसमध्ये जाऊया आपण, कारण हवा पण आहे ना गार सुटलेली आहे, 100% जाणवतोय.
लवकर ॲक्च्युली कुठेतरी पाऊस पडला असेल, म्हणजे गारवा त्या पद्धतीने जाणवतोय.
सो चला मित्रांनो, आपण आता बसच्या दिशेने जाऊया आणि आजच्या दिवसाचा ना आपण एंड करूया, डायरेक्टली हॉटेलवर जाऊनच करूया. तर मित्रांनो, आपण jyotibaवरनं आलो आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत रात्रीचे 10:45. आलो त्यानंतर मग आपण जेवलो. मधला काय भाग मी दाखवला नाही कारण भरपूर दमलेलो आणि आपल्याला आराम देखील करायचा होता, कारण उद्या सकाळी पुन्हा एकदा 5 वाजता आपल्याला निघायचं आहे पुढचे देवदर्शन करायला. सो तो देखील आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू. सो आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सकाळी सुरुवात केली कोल्हापूरची महालक्ष्मी, त्यानंतर मग आपण गेलो shahu palace, त्यानंतर मग आपण दख्खनचा jyotiba. असं आजच्या दिवसामध्ये आपण मित्रांनो 3 प्लेसला भेट दिली. सो उद्याच्या दिवसामध्ये अजून देवदर्शन असणार आहेत, ते काही मी आताच रिव्हील करत नाही आहे, ते उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला समजतीलच. सो एकंदरीत तुम्हाला आजची ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, काय काय मंदिरांमध्ये कसं ना मित्रांनो शूटिंग करायला परमिशन नसते, त्यामुळे जितकं होईल तितकं दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न केलेला आहे. सो एकंदरीत तुमचं काय मत आहे ते कमेंटद्वारे माझ्यापर्यंत येऊ द्या. आणि हो, चॅनलवर जर मित्रांनो नवीन असाल ना तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ह्याच्या पुढे देखील अजून एक पार्ट नक्कीच येणार आहे. भेटू उद्याच्या एका पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.